मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी गीता, गीताच्या दोन तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर चालले होते मी बाहेर, मला जायचे आज डीमार्टमध्ये आणि घरातल्या तर थोड्याफार वस्तू आणायच्या, फक्त तेल पॉकेट ह्या घेऊन यायचं आहे आणि थोडाफार किराणा घेऊन यायचं. आणि दीपावलीसाठी भरपूर वस्तू आलेल्या असतात, म्हणलं एकदा डीमार्टमध्ये जाऊन बघता येते आणि नंतर गोलाईमध्ये एकदा बघता येते. जवळपास सकाळचे अकरा वाजलेले इथं सगळं काम आवरून झालेलं आहे, स्वयंपाक, धुणं, भांडी सगळं आवरलेलं आहे माझं. आणि आता मला जायचं आहे डीमार्टमध्ये, म्हणलं एकदा मैत्रिणींना हाय हॅलो करता येते. आणि आज डीमार्टमध्ये जी मी शॉपिंग करणार आहे ती तुमच्याबरोबर मला शेअर करायची. आणि घरातल्या थोड्याफार किराणा आणायचं, मला जास्त काही घेऊन यायचं नाही. आणि आता कसं दीपावलीचं भरपूर साहित्य आलेलं असते आणि मला ते तुमच्याबरोबर शेअर करायचं. ज्यांना कुणाला जर शॉपिंगला यायचं असेल लातूरला तर त्यांनी नक्की येऊ शकतात. त्याच्यामुळे जरा दीपावलीच्या बरेच दिवस मी अगोदर ही शॉपिंग दाखवायला लागले. आणि कंदील हे छोटे छोटे खूप मस्त आलेले असतात. आणि आता माझं आवरणं झालं आहे, जेणेकरून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला इथं शॉपिंगला यायचं आहे का नाही. तर खास तुमच्यासाठी मी डीमार्टमध्ये चालले आज. आणि मला जर काही आवडलं तर मी नक्की घेण्याचा प्रयत्न करणार आहे. चला आता जाऊ आपण. आता बॅग बिग घेते, पर्स घेते, थोडेफार पैसे घेते आणि लगेच निघायचं. पाच मिनिटाच्या अंतरावर डीमार्ट आहे आणि आज अजिबात गर्दी दिसेना गेली, कारण जवळपास सकाळचे अकरा सव्वा सव्वा अकरा झालेली आहे इथं. आणि आलेलो आहेत आपण डीमार्टमध्ये. बघा सोनू किती फास्ट चाललाय पुढं आणि मला दाखवायच्यामध्ये मला थोडा वेळ लागायला होता. हे बघा रोडच्या किती जवळ आहे. ज्यांना कुणाला शॉपिंगला यायचं आहे तर नक्की तुम्ही येऊ शकता. आता आतमधला एरिया तुम्हाला दाखवते. ट्रॉल्या लागलेल्या आहेत हा, आणि गर्दी अजिबात नाही याचा अर्थ, नाहीतर एकही ट्रॉली आपल्याला इथं दिसणार नाही. कोजागिरी जवळ आल्यामुळं हे आपले दुधाचे मसाले दिसायले. आणि एव्हरेस्ट मसाला, केशर मसाला आहे. आणि जवळपास याची किंमत बहात्तर रुपये आहे. बघा अनारशाची पेटी पण आलेली आहे, त्याचबरोबर चकली आणि रेडीमेड चकली आलेली आहे. अजिबात घरी काही करायचं काम नाही. आणि बिर्याणीसाठी हे सगळे मसाले घ्यायचे आहेत, पण छोटे पॅक दिसेना गेले, खूप मोठे मोठे पॅक आहेत आणि एवढे घेऊन काय करायचे. तर छोटा भेटला तर आपल्याला घ्यायचा आहे, पण हे खूप मोठे दिसायले. बघा लसूण सुद्धा ठेवलाय आणि अजिबात गावरान लसूण नाही हा. जायफळ दिसायले.
दीपावली आल्यामुळं भरपूर सामान दिसायला भरलेलं आणि गर्दी खूप कमी आहे. मॅगीचे तर एवढे नमुने आहेत त्याच्यामध्ये, व्हरायटी आहेत भरपूर. आणि मोती साबण बघा केवढे मोती साबण आलेले आहेत आणि आत्ताशी दीपावलीची ही सुरुवात आहे. त्याचबरोबर लोणचे पण दिसत आहेत, पण मला घ्यायचं आहे आज मिरचीचं लोणचं आणि कुठली तरी बिर्याणी सोनूला करायची आहे तर त्याच्यासाठी त्याला मिरची लोणचं लागणार होतं, पण आम्हाला तर काही मिरची लोणचं सापडायला गेलं इथं. भरपूर शोधलेत आणि मिक्सवाला आहे ज्याच्यामध्ये छोटे छोटे सहा पॅक आहेत, पण तेवढे काय करायचेत ना, मिरचीच्या लोणच्याचं एकच पॅक आहे आणि बाकीचे मग पाच हे कसे हे फक्त सॅम्पलसाठी असतात, ज्यांना कुणाला बघायचं आहे की कुठले लोणचे चांगले त्यांच्यासाठी. आणि आलो होतो आता आम्ही पंत्याच्या सेक्शनला आणि किती सुंदर पंती आहे आणि रंगीबेरंगी पंत्या खूप छान वाटायला लागलं होतं. खरंच दीपावली जवळ आली असं वाटायला लागलं होतं हे सगळं साहित्य बघून. आणि छोटे छोटे चौरंग आणि त्याचबरोबर रांगोळीसाठी आहे, ज्यांना बोटाने हाताने रांगोळी काढता येत नाही त्यांच्यासाठी हे डबे आहेत. ह्या डब्याने त्यांनी रांगोळी काढू शकतात आणि ज्या कलरची डब्बी आहे त्याच कलरची मध्ये रांगोळी भरलेली आहे त्यांनी. आणि ही मोठी चौरंग आहेत आणि ही बघा पंती केवढी मोठी आहे आणि पंचवीस रुपयाला खूप मोठी पंती आहे, एका डिश एवढी दिसायली होती. आणि छोट्या पंत्या, पण छोट्या पंत्या मला तर काही घ्यायच्या नाहीत कारण भरपूर आहेत आता गावाकडं. हे आवडलं होतं पण बरेचसे याच्यामध्ये खराब पण होते आणि खूप छोट्या साईजमध्ये होते, म्हणलं नको काय करायचं. कलरच्या पंत्या खूप सुंदर दिसायला होत्या आणि हे दिव्याचं पण खूप छान वाटायला लागलं होतं आणि हे एकशे नव्याण्णव रुपयाला होतं. आणि घरी आता गोल्डन कलर आहे, पंत्या आहेत, आयडिया एक सुचलेली आहे. आता अशा टाईप घरी गेल्यानंतर सुट्टीमध्ये करणार आहे. बघा तुम्ही एकशे नव्याण्णवला आहे, मग त्याच्यापेक्षा घरच्या घरी केलेलं किती छान. आणि सगळं काही साहित्य घरामध्ये आहे. आणि ह्या कलरच्या पंत्या आहेत, ह्या सुंदर होत्या पण रेट भरपूर होती याचे. आणि ह्या होत्या मातीच्या पंत्या आणि भरपूर साऱ्या व्हरायटी होत्या पंत्यांमध्ये. आणि हे आहेत दिवे फेस्टिवल सेल म्हणून आहे आणि खूप सुंदर सुंदर अशा लाईटिंगच्या माळा होत्या. लाईटिंगची माळा ही, ही तर खरं मला खूप आवडली, मी घेणार आहे पण आता नंतर आल्यानंतर. हे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी आलेले डी मार्टमध्ये, एवढे काही पैसे घेऊन आलेली नव्हते. आणि हे खूप सुंदर वाटायली होती डेकोरेशनसाठी आणि खूप साऱ्या व्हरायटी होत्या. जर कुणाला यायचं असेल पाहायला, घ्यायचं असेल दीपावलीसाठी खरेदी तर खूप छान छान व्हरायटी आलेल्या आहेत. त्याचबरोबर छोटे चौरंग आहेत आणि खूप सुंदर आकारामध्ये आले होते. आणि प्रत्येक देवासाठी एक एक चौरंग खरंच छान वाटणार आहे ते. आणि हे पण मला खूप आवडलेलं आहे, फक्त एकोणपन्नास रुपयाला आहे. दोन पावलं आहेत, कलश आहे, स्वस्तिक आहे, सगळ्या काही व्हरायटी होत्या याच्यामध्ये. आणि मला पण हे आवडलेलं आहे. मी आता नंतर आले की ते पण घेणार आहे. आणि हे शुभ लाभचं पण ह्याचं कसं बऱ्याच जणाचं काही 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 तुटलेलं होतं, काढू काढू बघत होते, कारण मला हे खरंच आवडलं होतं, खूप सुंदर वाटायला होतं आणि कलर तर खूप सुंदर होता त्याचा. जर आपण हॉलच्या बाहेरच्या दरवाजाला जर लावलं दोन्ही साईडनं शुभ लाभ म्हणून तर खूप सुंदर दिसणार होतं ते. आणि चॉकलेटी कलर आणि रेड कलर दोन्ही खूप सुंदर होते, पण त्याचे गोंडे बिंडे कसे काही काहीचे तुटलेले होते, मग त्याच्यामुळे ते पाहायला लागले आणि ठेवून द्यायला लागले होते, कारण घेण्यात काही अर्थ नाही, तुटकं नेण्यात काही अर्थ नाही. आणि दिसायला मात्र खूप सुंदर होतं ते. कसं लोक यूज न करत नाहीत व्यवस्थित, त्याच्यामुळे ते कसं खराब होतं आहे लवकर तिथं, कारण दाखवायला नसते तर आपल्या आपण पाहायचं असतं, मग कुणी कसंही ओढतं आहे, त्याच्यामुळे एकही पीस काही व्यवस्थित राहिलेला नव्हता. आणि हे सुद्धा पंत्याचं खूप सुंदर होतं आणि क्वालिटी ह्याची एकदम छान होती, अजिबात तो पत्रा वाकना गेलता काही नाही. आणि पण महाग होतं, पण क्वालिटी सुंदर होती त्याची आणि दिसायला ते फार सुंदर वाटायला लागलं होतं. हे पण पंत्याचं स्टँड आहेत, याच्यावरती आपण ज्या आपल्या मेणबत्तीच्या पंत्या ज्या असतात कलरच्या त्या जरी लावल्या तरी खूप सुंदर दिसतं हे. आणि ज्यांना कुणाला अशी आवड असेल तर त्यांनी नक्की हे खरेदी करू शकतात तुम्ही. एकोणीस रुपयाला एक पीस होता, खूप सुंदर सुंदर त्याचे कलर पण होते आणि त्याचबरोबर माळा हे होत्या. आणि मैत्रिणींनो, खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे, जर कोण लातूरच्या जवळपास असतील तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमची थोडीफार मदत करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि हा तर कंदील खूप सुंदर होता आणि घरामध्ये डेकोरेशनसाठी आपण नक्की वापरू शकतो. एकोणसत्तर रुपयाला हा कंदील होता आणि ह्याच्यामध्ये खूप कलर होते आणि पॉट पण खूप सुंदर सुंदर होते, खूप छान आणि व्हरायटी तर खूप साऱ्या होत्या आणि वॉशेबल होते. मेन म्हणजे जर धूळ काही बसली तर तुम्ही स्वच्छ करू शकतात आणि अजिबात खराब होणार नाही. आणि पाहिल्यानंतर भरपूर आयडिया आता भेटलेले आहेत. घरी जर आपण पॉट एखादा तयार करणार तर ह्या आयडिया आपण वापरू शकतो, कारण बऱ्याच ह्याला पॉटला खालून दोरी हे गुंडाळलेली आहे आणि आपल्याला एकदा आयडिया आली की आपण घरी पण त्या गोष्टी करू शकतो. आणि खूप सुंदर आहेत आणि कमळाची फुलं हे तर फार सुंदर होते ते. आणि ते सगळं सेक्शन पाहिल्यानंतर खूप छान वाटायला लागलं होतं आणि नक्की तुम्ही घ्यायला या. आणि आता आलो होतो आम्ही वरच्या सेक्शनला, कारण सोफ्याचे कवर हे पाहायचे होते. आणि सोफ्याचे कवर मला ग्रे कलरमध्ये पाहायचे होते, पण एवढे काही कलर नव्हते त्याच्यामध्ये. आणि मला ग्रे किंवा व्हाईट पाहिजे, कारण आमचा हॉल कसं ग्रे व्हाईट असल्यामुळं त्याच कलरमध्ये मी सोफा किंवा पिलो कवर घेत असते. पण तसे काही जास्त मला नमुने भेटले नाहीत. आणि मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते. तर सर्व मैत्रिणींना बाय आणि नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.